मॅडम, तुम्ही आज वैजापूर तालुका वैजापूरच्या ऑफिसवरून इकडे अंचलगावमध्ये आले आहे, तर तुमचा यो जो अ, दौरा इकडे अंचलगाव या या भागामध्ये तर तर आ- आपली ड्युटी किती स किती घंटे आणि कवर तुम्ही इकडं राऊंड मारणार?
आम्ही आता इकडं आलेलो. आता इकडच्या आसपासचे जेवढे गाव आहे त्या गावामध्ये आम्ही व्हिजिट करणार आहे. आम्ही तुम्हाला एकच सांगू इच्छितो की बिबटचं जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे इथे, तर सगळ्या संध्याकाळचं सगळ्यांनी बाहेर कामासाठीच जाणं असेल तर बाहेर पडा, तसं बाहेर पडू नका. एकटे बाहेर पडण्यापेक्षा दोघं तिघं सोबत असा. दोघं तिघं सोबत असले तर तुम्ही आवाज करत चला, गाणे वगैरे वाजवा, आवाज करा, जेणेकरून त्याच्या लक्षात येईल का कोणतरी येतंय, तो आपला रस्ता बदलेल.
मॅडम, आता तुम्ही आता व्हिजिटला आलात वैजापूर तालुक्यातील अंचलगावामध्ये, तर आता तुम्ही आता कोणत्या कोणत्या गावाला व्हिजिट मारणार?
आता आम्ही अंचलगाव इथून कवीटखेडा जाणार आहे, कवीटखेड्याहून वळणला जाणार आहे. म्हणजे इकडच्या आसपासचे जेवढे गाव असतील ते व्हिजिट देणार आम्ही.
मॅडम, दोन घंट्यापूर्वी मला अशी माहिती पडली का बा इकडं दोन दोन बकरं स- खाण्यात आले बा असं का एका शेतकऱ्याचे इकडं दसकुली फाट्यावरती.
ते टुनकीला ऐकलंय, तिने सांगितलं की बा टुनकीला झालंय, तर ते क्षेत्र जे आहे तर ते एका दुसऱ्या मॅडमकडे आहे आमच्या, तिने व्हिजिट केली असेल.
मॅडम, आपला परिचय?
मी सय्यद आपलं वनरक्षक बिलोनी.
ठीक ठीक आहे, चालेल, ओके.
घ्या आता.
जय शिवराय. या ठिकाणी बघा, आता आपण कविटखेडा इथं आलेलो आहे. आताच्या ठिकाणी दसकुली आणि आपला जो शिवार आहे टुनकीचा आणि लोणीचा शिवार, त्या नदीमध्ये तिला आपण या ठिकाणी वाळकी नदी म्हणतो, त्या नदीमध्ये दोन तीन बिबटे आढळले. त्याच्यानंतर दोन शेतकऱ्यांचं या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या या ठिकाणी दोन तीन दोन बकरं या ठिकाणी उचलून नेले. नदी जवळ असल्यामुळे ते तिकडे गेले. त्यानंतर सर्व शेतकरी या ठिकाणी धावले, तर या ठिकाणी ते पळ काढून अंचलगावच्या या ठिकाणी माथ्यावरती आले. अंचलगावच्या देखील शेतकऱ्यांनी ते बघितले. त्यानंतर या ठिकाणी ते तिथून जेवरीमध्ये शिरून गेले. त्यानंतर या ठिकाणी आता देखील संध्याकाळी जिथं त्याने पहिली शिकार केली ती तिथं आता त्याच नदीमध्ये या ठिकाणी बिबटे त्या ठिकाणी आहे असं या ठिकाणी संबंधित शेतकऱ्यांनी आपल्याला या ठिकाणी फोन केला. परंतु परिस्थिती अशी आहे, आता या ठिकाणी वनरक्षक साहेब देखील आणि मॅडम देखील या ठिकाणी आलेले आहेत. आता परिस्थिती अशी आहे, की आपण त्याला मारू शकत नाही मॅडम, कायद्यानं बंदी ना, बरोबर? आपण त्याला मारू बी शकत नाही आणि दुसरा मुद्दा म्हणजे त्याला घा घायल बी करू शकत नाही. मग आता अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? आता या कौटखेडचे सगळे परेशानी आपल्याला माहितीच आहे. एक या ठिकाणी एक मुलगा या ठिकाणी मयत झालेला आहे त्या बिबट्याच्या हल्ल्यामुळे. आता महत्वाचा मुद्दा असा आहे की आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं होतं की त्याच्यात मागणी केलेली होती की तुम्ही आम्हाला या ठिकाणी ज्या दोन ट्रेनर आहे गावामध्ये दोन मुलं त्यांना प्रशिक्षण देऊन तुम्ही ती बंदूक द्या, कोणती तिला घायल करू शकतो आपण त्याला. परंतु आता परिस्थिती अशी आहे, त्या मॅडमला आम्ही विचारलं तर मॅडमकडे यांच्याकडेच बंदूक आहे, यांनाच नाही, म्हणजे यांचं संरक्षण यांनी कसं करायचं? हा महत्वाचा मुद्दा. मॅडम आहे का? घ्या मॅडमकडे त्यांच्या. तुम्हाला संरक्षण करण्यासाठी तुमच्याकडे हत्यार आहेत काय?
संरक्षण बघा, आपल्याकडे काठी असते, टॉर्च आहे.
हां हां
आपण काठी टॉर्च हातात ठेवायचं हे आपलं संरक्षण आहे.
हां नाही आता म्हणजे काठी म्हणजे तुम्हाला जे आपण बंदूक असते आणि त्याच्यात जी गोळी घालतो आपण ते म्हणजे ते इंजेक्शन, हां
त्याच आपल्याला बंदूक मारायचं त्याला आपल्याला परवानगीच नसती.
नाही बंदूक नाही म्हणतोय मी,
ते ड- नाही, आपण विनाकारण नाही मारू शकत ना त्याला. तो दिसला म्हणजे त्याला आपण मारणार नाही ना.
नाही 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 मारायचा नाही विषय चालला मॅडम.
हम्म.
मग आपण त्याला पकडणार कसं?
आता त्याला आपण या ठिकाणी पिंजरे लावलेले आहेत, तीन पिंजरे लावलेत गावामध्ये.
आणि तो पिंजऱ्यात नाही जात ना. आता एक आतापर्यंत तुम्ही एवढे प्रयत्न केले, बरं एवढे प्रयत्न या ठिकाणी झाले, इकडे घरी एवढे प्रयत्न झाले, मॅडम म्हणते आपण त्याला धरू असं ते नाही करू शकत. मग एवढे प्रयत्न झाले, एकही आतापर्यंत बिबट्या सापडला का हो? वन विभागाला या वैजापूर तालुक्यामध्ये एकही बिबट्या आतापर्यंत सापडला नाही. मग आपण पिंजऱ्यात तो जाणार कधी? तो बिबट या ठिकाणी पिंजऱ्यात पिंजऱ्यात जाणार कधी? मग तो जो दुसरा पर्याय, त्याला जे बंदूक आहे ते आपण इंजेक्शन म्हणतो, त्याला घायल करण्यासाठी म्हणजे त्याला भूल देण्यासाठी काय आपण जसं भूल देतो एखादं ऑपरेशन वगैरे करायला तसं,
त्याला आता दिसल्यावरती घायल करायला आपण फक्त दिसला म्हणून त्याला घायल करू शकत नाही ना.
मग तसं बी नाही करते.
ते काय ते समजा काहीतरी त्याचा जास्त काही हल्ले वगैरे होत आहे त्यावेळेस क- करता येईल, पण मग ते आता दिसणार कुठे आपल्याला सध्या?
हा मग आता हल्ले होते म्हणजे एका एका तुमचा
ते लगेच
हल्ले होत राहिले ना आता.
मृत्यू झाला, त्याच्यानंतर एवढ्या गोष्टी झाल्या आणि आणि काहीच नाही यांच्यासोबत.
आपल्याला ते आता ते दिसलं, आता दिसलं कुठे आहे ते? आप-
तुम्ही गाडी चालवलाय का? मग वेळ मग म्हणजे बघा इतकी अवघड परिस्थिती आहे. इथे यांच्या वास्तविक पाहता दोन तीन बॉडीगार्ड पाहिजे होते इथं या ठिकाणी, या सुविधा पाहिजे. म्हणजे थोडक्यामध्ये या वन विभाग अधिकाऱ्यालाच या ठिकाणी त्यांच्यापाशी साहित्य उपलब्ध नाही आणि त्याच्यामुळे या ठिकाणी एकही त्यांचं रक्षण करणार आहे. आता बघा हे दोन, हा मुलगा या ठिकाणी गेला, त्याच्यानंतर या ठिकाणी परत तुमचा दुसरा मुद्दा म्हणजे तलवाड्याची ती एक मुलगी या ठिकाणी वाचली, तिच्या आईनं चुलतीनं तिला वाचवलं म्हणून वाचली. त्याच्यात गंगथडी भागामध्ये अनेक हमले झाले. त्यानंतर आता आमच्या गावामध्ये या ठिकाणी दोन बकरं उचलून नेले. मग आता या ठिकाणी मरणाची वाट पाहायची काय, हा असा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. याला एकमेव महत्त्वाचं कारण असं आहे की ह्या जंगलामध्ये जंगलतोड झाली, त्यानंतर जे कृत्रिम तलाव आहे पाण्याचे ते या ठिकाणी ते त्याच्यात पाणी नाही, असे अनेक या ठिकाणी कारण आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी खऱ्या अर्थानं ते जंगल सोडून हे बिबटे या ठिकाणी लोकवस्तीमध्ये आले. आणि हे जर थांबवायचं असेल तर या ठिकाणी तात्काळ याचा सरकारनं दखल घेतली पाहिजे आणि त्या ठिकाणी त्यांना त्या या सुविधा उपलब्ध केल्या पाहिजे, बिबट्यांना, वाघांना, सिंहांना, तेव्हा ते या ठिकाणी लोकवस्तीत येणार नाही. आणि यांच्याकडे कुठलीही सुविधा नाही, फक्त हे येतात. आता एक चक्कर मारला यांनी, आता हे गावातच आहे, पिंजरे तिकडे आहे, आता वाघ घुसला का निघला हे कोणाला काही ते बिबट काही माहीत नाही, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावं लागते, अन्यथा त्या ठिकाणी आता आंदोलन उपोषण या ठिकाणी करावे लागतील असंच मला या ठिकाणी वाटतं. तरी या ठिकाणी कळकळीच्या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सर्वांना विनंती आहे की आपलं रक्षण आपण करा, किमान त्याला पळवायला या ठिकाणी आपले आपल्याकडे जे शस्त्र असतील ते आपण बाळगा आणि त्याला पळून लावण्यासाठी या ठिकाणी आपण आता आपणच आपलं संरक्षण करण्याची काळाची गरज आहे हेच या ठिकाणी सांगतो. आणि आता बाकीचं तर आपण काही करू शकत नाही मॅडम, आता करू शकतो का? आता तो बिबट्या तिकडे सध्या आहे, आपण आता काय करू शकतो? आता आम्ही तुमच्या सोबत आहे, समजा आपण काही करू शकतो का आता? का हो, बरोबर आहे का?
तो एका ठिकाणी थांबत नसतो ना काका.
आता
आता तिथं
नाही, आता एक मिनिट ऐका ना, तिथं जी शिकार व्हायली त्याची तो तिथंच असेल ना आता,
हम्म.
तो आता आक्रमक आहे ना यावेळेस, आपण जाऊ शकत नाही त्यावेळेस.
आता त्याचा निशाचर प्राणी, तो रात्रीलाच बाहेर निघतो ना.
शिकारीच्या वेळेस जास्त आक्रमक आहे.
मग त्याला जर दिवस शिकार केली पाच वाजता,
नाही, आता तुम्ही सांगताय ना तिने बकरी मारली तिथं.
हा आता पण काय झाला, नाही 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 बकर तर पाच वाजता खाल्ली त्यांनी,
नाही नाही, तुम्ही म्हणे ना आता तिथं असेल तो.
नाही असेल नाही आहे, त्यांनी ते स्लॅबवर आहे, त्यांचं घर तिथं जवळ आहे, तिथून ते त्यांचा जो वाडा आहे का बकऱ्यांचा, त्या वाड्यापायी तो आलता, यांनी परत आरडा ओरडा केला कुत्र ते परत तो नदीत उतरला.
हा. अच्छा. हम्म.
त्यांनी ते मारलेलं आहे, तो तिथं येणारच आहे.
म्हणजे मग तिथं मारलं कुठं त्यांनी, तिथून इथून बकरं उचलले आणि नदीमध्ये जाऊन मारले त्यांनी.
हा, तिथं येतोच ना तो डबल.
मग शिकार केली ना त्यांनी.
शिकार केली तिथं पुन्हा येणारच तो.
साडेपाच वाजता आमच्या इकडून कुत्र पिल्लू नाही धरून पहिल्याच दिवशी सकाळ.
मग आता पहा तुम्ही आता काय लक्षण आहे, काय करायचं लोकांनी आता, सगळ्यात महत्वाचं
त्याच्यानंतर ते पोरगा तिकडे धरेल नाही का दिवसा दिवशी.
बरं मॅडम, जर बिबट्याने जर जर तुम्ही राऊंडच्या टायमाला जर तुम्ही जर खाली जाऊ तुमच्या जर अटॅक तुम्ही काय करू शकता बा असं तुमच्यावर जर अटॅक जर झाला तर बिबट्याचा?
आम्हाला पळ काढावाच लागतो ना कसं तरी.
असं आहे, म्हणजे काहीच नाही.
बरं तु- म्हणजे म्हणजे तुम नाही नाही तुमच्या तुमच्या संरक्षणासाठी बा तुम्हाला
आम्ही तुमच्यासारखीच माणसं आहेत ना.
वन विभागाचे लोक
शासनानं काही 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 हत्यार काही का- काही द्यायला असेल ना?
नाही नाही, तसं काहीच नाही आमच्याकडे.
खरंच आपण बघू शकता की बा आज राऊंडला गाडी आलेली आहे वन विभागाची का इथं इथं ते स्वतः फक्त क- ना ना त्यांच्या हातामध्ये शस्त्र नाही, काहीच नाही, काहीच नाही, तरी सुद्धा हे आले बा. ते म्हणत्या जर बिबट्यान जर अटॅक जर केला तर आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा पळू शकतो.
एका दिवसात गाडून
तर बा हे राऊंडसाठी आलेलं आहे.
परंतु या ठिकाणी एखाद्या माणसाचा जसं त्या मुलाचा जीव गेला तसं हे भरपाई कोण देईल हा महत्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तरी मी शेतकरी बांधवांना पण विनंती करतो का आता असे भाले बनवा आणि हे भाले म्हणजे तुम्ही लांबून या ठिकाणी त्याला आवरू शकता, म्हणजे लाकडानं यांना काही होणार नाही आता.
नाही होणार, नाही भाल्यानं आवरत.
भला आता या अशा भाल्याची आवश्यकता आहे, असे भाले या ठिकाणी बनवा. आता पर्याय नाही राहिला, हे शासन आणि प्रशासन काही दखल घेत नाही, आपलं रक्षण आपलंच करावं लागेल. तरी शासनाने फॉरेस्ट डिपार्टमेंटला या ठिकाणी विनंती आहे, यांनी तात्काळ या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. धन्यवाद. आता
सणात आलं.
तू म्हणतो ना की तिकून ते पळत आलं ते हे नाही.
या ठिकाणी बघा,
नाही ना,
नाही नाही, तिकून ते आलं, ते बिबट्या होता.
टुणकी दसकुली आणि लोणी शिवारामध्ये हा बिबट्या आलेला आहे.
अहो तो पुढं खातो, बिबट्या पुढं मारतो आणि हे मागं खात.
आता बघा, हे बघा, हे दाखवतो, हे बघा, हे बकरू म्हणजे काही क्षणामध्ये, म्हणजे अर्धा फक्त अर्धा घंट्याचा विषय, अर्ध्या ते पाऊण घंट्यामध्ये खाऊन आहे का रे?
रोड ओलांडून गेलतो हे रोड, त्यांचे बकरे खाल्ले ना. काय वाजलं तिकडे? रोडवरून पळाला तो आता. गेला खाली गेला, आवाज आला तिथून.
हा,
बर का, दोन जनावर राहत राहते, बिबट्या पहिले खाऊन घेतो.
तर या ठिकाणी हे खाऊन पळालेला आहे. तरी मी शेतकरी बांधवांना सांगतो, आपल्या बकऱ्या वगैरे सर्व या ठिकाणी व्यवस्थित ठेवा. त्याचं कारण असं आहे, आता हे दोन बकऱ्या उचलले, आता हे दोन बकऱ्याचं कोथळा इडी एक आणि तिकडे एक पडेल होतो. तर विषय असा आहे की संबंधित या ठिकाणी जे आपले फॉरेस्ट अधिकारी आहे हे कुठल्या या ठिकाणी लक्ष देत नाही, त्यांनी एक पण बिबट्या आतापर्यंत धरलेलं नाही.
नाही देत लक्ष, नाही देत, धरला नाही.
म्हणजे या ठिकाणी नेमकं काय आहे तुमचं चाललेलं आहे हेच या ठिकाणी कळतं.
इकडे ना औषध तात्याची.
यांना निवेदन दिले, सर्व काही या ठिकाणी केलं, परंतु तरी त्याचा उपयोग झाला नाही.
आता पण धरणामध्ये होता ना,
म्हणून या ठिकाणी शेतकरी बांधवांना संरक्षण या ठिकाणी करावं लागतं. आम्ही पाठीमागं निवेदनामध्ये या ठिकाणी विनंती केली की तुम्ही दोन प्रशिक्षित एका गावामध्ये दोन तरुण करा आणि त्यांना ते भुलीच्या इंजेक्शनाचं या ठिकाणी ती बंदूक द्या. म्हणजे त्याला मारल्याच्या नंतर आज जर ते बंदूक असती आणि त्याला त्याचा वाघ या ठिकाणी आता तो बिबट्या घायल झाला असता, परंतु आपण हे करत नाही, त्याच्यामुळे ही अशी परिस्थिती.
तर तो बरोबर सापडला असता, निशाणेतच होता.
आता आम्ही आल्याच्या नंतर सर्व तो या ठिकाणी पळून गेला, आम्ही तर तिकडे होतो तोपर्यंतच हे दोन चार जण आले पळायला. म्हणजे ह्या शेतकऱ्याचा आता गेला गेला वीस पंचवीस हजाराचं या ठिकाणी.